जनतेच्या हितासाठी नेहमी तत्पर जनसेवा न्यूज. सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट फक्त जनसेवा न्यूजवर. शुक्रवार 24 ऑक्टोबर रोजी सकाळी ५.४५ वाजताच्या सुमारास मूल-चिचपल्ली मार्गावर अचानक रस्त्याच्या बाजूच्या जंगलातून एक वाघीण बाहेर येताच रस्त्याच्या दुसऱ्या बाजूस अनेक वाहने पाहून ती अचानक आक्रमक झाली. नंतर ती ज्या दिशेने आली होती त्याच दिशेने परतली. हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत असून वनविभागाने वाहनचालकांना व इतर लोकांना येथे थांबू नये अशी सूचना दिली आहे. वन विभागानुसार मूल-चिचपल्ली मार्गावर केसलाघाट जवळ ही वाघीण तिच्या पिल्लांसह वारंवार आढळून आली आहे. त्यामुळे वाहनचालक येथे थांबून पाहण्याचा प्रयत्न करू नये असे वनविभागाकडून कळविण्यात येत आहे. 24 ऑक्टोबर रोजी सकाळी वाघीण आपल्या पिल्लांसह रस्ते पार करत असताना गर्दी पाहून ती अचानक आक्रमक झाली आणि ज्या दिशेने आली होती त्याच दिशेने परतली. माहितीनुसार ही वाघीण त्या परिसरात पिल्लांसह अनेक दिवसांपासून तेथे वावरत असून तिथे लोकांनी थांबून फोटो किंवा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू नये असे आवाहन वन विभागाने केले आहे. जनसेवा न्यूज करिता उमेश गोलेपल्लीवार, सावली, चंद्रपूर.